नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाच्या टॉपिकवरती डिस्कस करायला गेलो होतो. सर्वात महत्त्वाचा तो टॉपिक म्हणजे स्कॉलरशिप कोणत्या कॅटेगरीला किती आणि कोणत्या कोणत्या वर्षासाठी कशी मिळू शकते या संदर्भात चर्चा केलेली होती. बऱ्याच वेळा काही शंका कुशंका त्यामध्ये राहिलेल्या आहेत, त्या सर्व शंकांचं उत्तर या व्हिडिओमध्ये देण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. वास्तविक पहिल्यांदा आपण सुरुवात करूया की MBBSचं ऑल इंडिया कोट्यामधून ॲडमिशन झालेले जे विद्यार्थी असतात, ज्याला MCCच्या वेबसाईटवरून गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये आणि AIIMS जिपमरमध्ये ॲडमिशन ज्या विद्यार्थ्यांचं झालेलं असतं, अशा विद्यार्थ्यांसाठी पूर्ण फीज भरावी लागते. जिपमरसाठी 52,000 रुपये असते, AIIMSसाठी दरम्यान एक 2-3 हजार रुपये असते आणि गव्हर्नमेंटमध्ये 1 लाखापासून ते 1,49,000 किंवा 52,000पर्यंत फीज असते, ती पूर्ण भरावी लागत असते. परंतु ऑल इंडिया कोट्यामधून जरी ॲडमिशन आपण इतर राज्यामध्ये जरी झालेलं असेल, ऑल इंडिया कोट्यामधून MCCच्या वेबसाईटवरती सेंट्रल काउन्सिलिंगमधून गव्हर्नमेंटच्या MBBS BDSमध्ये भारत देशातल्या कोणत्याही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आणि AIIMSमध्ये, जिपमरमध्ये, AMU, BHU त्याचबरोबर AFMCमध्ये ॲडमिशन झालेलं असेल तर तुम्हाला जे तुमची कॅटेगरीची फीज आहे ते तुमचं राज्य तुम्हाला स्कॉलरशिप देत असतं. त्यामुळं तुम्हाला पहिल्यांदा पूर्ण फीज भरावी लागते. कदाचित तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये जरी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेलं असलं तरीसुद्धा तुम्हाला कधी कधी काही कॉलेज पूर्ण फीजचं डिमांड करतं आणि काही कॉलेजेस तुम्हाला कॅटेगरीची फीज डिमांड करतं. परंतु तरीसुद्धा पूर्ण फीज भरली तरीसुद्धा महाDBTवरती अर्ज करण्याची अंतिम मुदत ही 31 मार्च 2024 असते. त्या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज स्कॉलरशिप म्हणून एक टॉपिक येतो आणि पंजाबराव देशमुख स्कॉलरशिप येते, ते हॉस्टेलसाठी येते. वास्तविक राजर्षी शाहू महाराज जे काही स्कॉलरशिपसाठी आपल्याला अर्ज करायला असतो तो महाDBTवरती कॉलेजच्या प्रायव्हेट कॉलेज असेल किंवा गव्हर्नमेंट कॉलेजेस असेल, ते आपण कॉलेजच्या ऑफिसमध्ये जाऊन अर्ज करायचा असतो किंवा तुम्ही घरी लॅपटॉपवरती किंवा नेट कॅफेवरती जाऊन करायचं असते. दरवर्षी तुम्हाला स्कॉलरशिपसाठी अर्ज करावा लागतो का? तर 100% दरवर्षी अर्ज करावा लागतो. बऱ्याच वेळा, काही वेळा आता हा एक टॉपिक कन्सेप्ट झाला की ऑल इंडिया कोट्याच्या AIIMS, JIPMER आणि गव्हर्नमेंट MBBS BDSमध्ये, त्याचबरोबर BHMSच्या सुद्धा गव्हर्नमेंटमध्ये 15%मधून ॲडमिशन झालं तर पूर्ण फीज पहिल्यांदा भरावी लागली तरीसुद्धा महाDBTवरतून तुम्हाला रिएम्बर्स करता येऊ शकते. परंतु MCCमधून जर समजा MBBS BDSच्या डीम्ड कॉलेजेसमध्ये ॲडमिशन झालेलं असेल आणि मेरिटमध्ये बेसिसवरती झालेलं असेल तर मात्र वास्तविक स्कॉलरशिप मिळत नाही. परंतु तरीसुद्धा काही कॉलेजेसमध्ये अर्ज करून गेल्या काही काळामध्ये अगदी थोडीशी रक्कम वगैरे मिळालेले काही किस्से आपण ऐकलेले आहेत आणि ते वास्तव पण आहे. त्यामुळं तो तुम्ही कॉलेजवरती जाऊन किंवा महाडीबीटीवरती अर्ज करून तुम्ही डीम्ड कॉलेजमध्ये ॲडमिशन घेत असाल तर अगदी थोडीशी 2-4 लाख रुपये फीज वगैरे मिळू शकत असते. परंतु डीम्ड कॉलेज जर तुम्ही इतर राज्यातला असेल तर मात्र तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, MBBS BDSचं जर आपण ॲडमिशन इतर राज्याच्या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंगमधून घेतलेलं असेल, म्हणजे उदाहरणार्थ कर्नाटकमध्ये MBBS आणि BDSचं ॲडमिशन आपल्याला 12 लाख रुपये किंवा 4 लाख 3 लाख रुपयाच्या ज्या ओपन स्टेट्समधून घेतलेलं असेल, तेलंगणा, आंध्र प्रदेश किंवा पॉंडिचेरीच्या का तामिळनाडूच्या या प्रोसेसमध्ये जाऊन त्या राज्यामध्ये जर ॲडमिशन घेतलेलं असेल MBBS किंवा BDSला, तर त्या प्रायव्हेट कॉलेजची साठी आपल्याला कसल्याही प्रकारची स्कॉलरशिप मिळत नाही. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामध्ये, ज्याला IQ कोट्यामधून म्हणतो, म्हणजे इन्स्टिट्यूशन कोट्यामधून MBBS BDSसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये जरी ॲडमिशन झालेलं असेल तर तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचा असाल तरी तुम्हाला स्कॉलरशिप मिळत नाही. डीम्ड कॉलेजेसमध्ये सुद्धा स्कॉलरशिप खरं तर मिळत नाही आणि डीम्डमधला जो NRI Kota आहे त्या कोट्यामध्ये सुद्धा तुम्हाला स्कॉलरशिप मिळत नाही. परंतु काही कॉलेजेसमध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये स्कॉलरशिप मिळालेले काही गोष्टी आपण ऐकून आहे, ते तुम्ही चौकशी करू शकता. त्याचबरोबर इन्स्टिट्यूशन कोट्यामधून जर ॲडमिशन झालेलं असेल, म्हणजे MBBS BDS असू दे किंवा BMS BHMS आणि BUMS असू दे, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy या कोणत्याही CET सेलच्या प्रक्रियेमधून जर मॅनेजमेंट कोट्यामधून किंवा IQ कोट्यामधून, ज्याला इन्स्टिट्यूशन कोटा असं म्हणतो, किंवा NRI कोट्यामधून ॲडमिशन झालेलं असेल तर तुम्हाला कसल्याही प्रकारची कॅटेगरीची स्कॉलरशिप मिळत नाही. त्याचबरोबर इन्स्टिट्यूट लेवल राऊंड MBBS BDSचा झाला होता महाराष्ट्रामध्ये यावर्षी, इन्स्टिट्यूट लेवल राऊंड म्हणतो आपण. आता IQ Kota आणि इन्स्टिट्यूट लेवल राऊंड फरक आहे का? 100% IQ कोट्याला तुम्ही मॅनेजमेंट कोटा म्हणतो आपण, आणि जे काही आपण इन्स्टिट्यूट लेवल राऊंड म्हणतो त्याला साध्या भाषेमध्ये स्पॉट राऊंड म्हणतो. म्हणजे शेवटी जाऊन तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये मेल करायचे होते किंवा तिथे जाऊन फॉर्म भरायचे होते. खरं तर तिथे जाऊन फॉर्म भरण्याची पद्धती होती, पण गेल्या वर्षीपासून तुम्हाला मेल करावा लागला आहे. हे मेल करून जर तुमचा नंबर लागलेला असेल तर इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये जर तुम्हाला नंबर लागलेला असेल, तुमच्या कॅटेगरीमधून जरी नंबर लागला असेल तरी तुम्हाला स्कॉलरशिप मिळत नाही. आता स्कॉलरशिप आपल्या ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्हाला स्कॉलरशिप मिळते का, हा एक खूप वेळा प्रश्न असतो. हे बघा, ऑनलाईन पद्धतीनं अलॉट CET सेलच्या लिस्टमध्ये म्हणजे जे काही निवड यादी आहे त्या निवड यादीमध्ये तुमचा नंबर जर लागलेला असेल, तुमच्या कॅटेगरीचं नाव, तुमचं विद्यार्थ्याचं नाव, पहिल्यांदा तुमचा CET form number येतो, पहिल्यांदा सिरियल नंबर येतो, तर ऑल इंडिया रँक येतो, त्यानंतर तुमचा रोल नंबर किंवा ॲप्लिकेशन नंबर येतं, त्यानंतर तुमचं नाव येतं, नावनंतर तुमची कॅटेगरी येते, कॅटेगरीनंतर तुमची सिलेक्शन झालेली कॅटेगरी येते. कदाचित माझी SC असेल कॅटेगरी आणि त्याच्यापुढे जर ओपन लिहिलं असलं तरीसुद्धा तुम्हाला SCची कॅटेगरीचे बेनिफिट सगळे मिळतात. मी OBC असेल आणि आपलं ओपनमधून सिलेक्शन झालं असेल तरीसुद्धा OBCचे सगळे बेनिफिट आपल्याला मिळतात. त्यामुळं सिलेक्शन झाल्यानंतर त्या लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्हाला स्कॉलरशिप 100% मिळते. आता माझं ओपनमधून सिलेक्शन झालेलं आहे आणि माझ्याकडे दुसरी कोणती कॅटेगरीच नाही, परंतु मला 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, तर मला काय होईल, तर सर्व मुलांना ओपन कॅटेगरीच्या 50% फीस भरावी लागेल आणि मुलींना 10% फीस भरावी लागेल. आता बघा, यानंतर एक टॉपिक पुढे येतो, तो मी पाठीमागे सांगितलेला होता की ज्या विद्यार्थ्यांचं नॉन क्रिमी लेअर आहे आणि त्यांचं 8 लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे, अशाही विद्यार्थ्यांना कॅटेगरीचं मेरिटमधलं बेनिफिट आणि फीजमधलं बेनिफिट मिळणार आहे. अशा प्रकारची GR यावर्षी आपल्याला सरकारने काढलेला आहे. आता बघा, सरकारनं काढलेला GR त्याचं इम्प्लिमेंटेशन आपल्याला जर समजा महाडीबीटी वेबसाईटवरती दिसलं गेलं पाहिजे आणि तिथं दिसलं तरच तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळणार आहे. म्हणजे GR निघाला म्हणजे त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं असं म्हणायचं काही कारण नाही. त्यामुळं तशा प्रकारचा GR निघाला म्हणजे ते इम्प्लिमेंटेशन 100% होईल, त्याबद्दल काही तक्रार नाही. कारण बऱ्याच जणांना काही क्वेश्चन आले होते की बाबा आपलं उत्पन्न जास्त आहे, बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होत नाही, त्यामुळे सिलेक्शन व्हावं यासाठी धडपड असते. सिलेक्शन झाल्यानंतर फीस भरू नये किंवा कमी भरावी, मला बेनिफिट मिळावं, माझं उत्पन्न जरी जास्त असलं तरी पण मला बेनिफिट मिळावं असं आपली इच्छा असते, ते साहजिक आहे. परंतु असू द्या, त्याबद्दल काही म्हणणं नाही. परंतु माझ्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल आणि OBC, SBC, NT 1 2 3, VJ अशा सर्व कॅटेगरींना 8 लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या मुलांना कॅटेगरीचं बेनिफिट मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये बघा, OBCला मात्र आणि SEBCला आणि EWSला 8 लाखाच्या कमी उत्पन्न असेल तर मुलांना 50% फीज आहे आणि मुलींना मात्र 10% फीज आहे. आणि VJ, NT 1 2 3 आणि SBC या कॅटेगरीला मात्र फक्त 10% फीज आहे आणि मुलांना पण आणि मुलींना पण 10% फीज आहे. त्याचबरोबर SC STला 100% फी माफी आहे, त्यामुळं काही फीज नाही, त्याचं उत्पन्नाची अटसुद्धा मर्यादा नाही. म्हणजे हाच कन्सेप्ट आहे. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांचं 8 लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे आणि OBC, SEBC अशासाठी एक वेगवेगळे GR आपल्याला 2-4 दिवसा म्हणजे पाठीमागच्या एक महिनाभरात निघाले होते, त्या GRचं इम्प्लिमेंटेशन झालं तर तुम्हाला तो बेनिफिट मिळणार आहे. म्हणजे तो महाडीबीटीवरती इम्प्लिमेंट झाला पाहिजे, तशा प्रकारचं करेक्शन झालं पाहिजे, ते झालेलं असेल तर तुमचं ते बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे. आता इन्स्टिट्यूट लेवलवरती तुम्हाला जर स्पॉट राऊंडमध्ये ॲडमिशन झालं तर तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळणार नाही. इतर राज्यामध्ये BMSसाठी आपण कर्नाटक किंवा मध्य प्रदेशमध्ये किंवा तामिळनाडू, उत्तर प्रदेशमध्ये जात असेल तरीसुद्धा तुम्हाला त्याचं कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही. NRI कोट्यामधून ॲडमिशन झालेलं असेल, इन्स्टिट्यूशन कोट्यामधून झालेलं असेल, डीम्डच्या NRI कोट्यामधून झालेलं असेल, डीम्डच्या मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन झालेलं असेल, MBBS, BDS, BMS, BHMS ह्या कोणत्याही कॅटेगरीसाठी आपल्याला कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही.
एकंदरीत एक क्लॉज तुम्हाला जो काही GRच्या माध्यमातून होता तो क्लॉज मी पाठीमागे पण सांगितलेला होता की ज्या OBC, SEBC आणि EWS तर 8 लाखाच्या खालची मर्यादा असलीच पाहिजे, त्यामुळे EWSसाठी विषय राहत नाही. परंतु OBC आणि SEBCसाठी किंवा सर्वच कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी 8 लाखापेक्षा जर जास्त उत्पन्न असेल आणि तुमच्याकडे नॉन क्रिमी लेअर असेल तरीसुद्धा तुम्हाला कॅटेगरीचं फीजमधलं बेनिफिट मिळणार आहे. मेरिटमधलं तर पहिलं मिळतच होतं, परंतु फीजमधलं बेनिफिट मिळणार आहे. अशा प्रकारचा कन्सेप्टसाठीचा GR आपल्याला निघाला होता आणि तो GRचं इम्प्लिमेंटेशन झालं तर तुम्हाला तशा प्रकारचं बेनिफिट 100% मिळणार आहे. आता विषय राहिला तो म्हणजे नॉन क्रिमिलेअर काढत असताना काही तहसील कार्यालयामध्ये किंवा सेतू महाई सेवामध्ये सेवा केंद्रामध्ये आपण अर्ज करताना तुमचं उत्पन्न 8 लाखाच्या खाली नसेल तर तुम्हाला तहसीलदार दाखलाच देत नाही, म्हणजे नॉन क्रिमिलेअर देतच नाही. पण बऱ्यापैकी मेजॉरिटी काही ठिकाणी जवळपास 90-95% दिलं जातात आणि काही ठिकाणी मात्र दिलं जात नाही. मग त्याच्यासाठी वेगवेगळे GR आपल्याला द्यावे लागत असतात. त्यामुळे नॉन क्रिमी लेअर असणं हे पाठीमागच्या 3 वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित आणि तिथून पुढे 5 वर्षासाठी पुढील 3 वर्षासाठी तुम्हाला व्हॅलिड असणारं NCL किंवा नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट मिळत असतं. ते कंपल्सरी तुम्हाला SC आणि ST आणि EWSला सोडून बाकीच्या सर्व कॅटेगरीला लागत असतं. आणि तुमच्याकडे नॉन क्रिमी लेअर नसेल तर तुम्हाला मेरिटमधलं बेनिफिट मिळणार नाही. आता उत्पन्नाचा दाखला जर तुमचा 8 लाखाच्या खाली असेल तरच कॅटेगरीचं बेनिफिट मिळणार आहे. महाडीबीटीवरती सर्वांचे अर्ज भरायला चालू आहे. ती प्रोसेस आपल्याला 31 मार्च 2024पर्यंत होणार आहे. ज्यांना ज्यांना भरायचे त्यांनी भरून घ्या. कॉलेजवरती चौकशी करून घ्या. कॉलेजच्या म्हणजे जे ऑफिसमधून सुद्धा काही फॉर्म भरले जातात, काही नेट कॅफेमधून भरले जातात, काही आपण घरी बसून लॅपटॉपवरती सुद्धा भरू शकतो. त्यामुळे तुम्हाला ही जी इन्फॉर्मेशन देण्याचा जो आपण प्रयत्न करतोय तो प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत ते पाठवण्याचा प्रयत्न करा. आता बऱ्याच वेळा पाठीमागच्या वर्षाला म्हणजे 2023मध्ये, 22मध्ये किंवा 21मध्ये ॲडमिशन झालेलं आहे आणि मुलगी आहे आणि OBC कॅटेगरीचे आणि त्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या खाली आहे, तर त्यांना 50% फीज होती, ती आता 10% फीज होणार आहे. ते तुम्ही महाडीबीटीवरती जाऊन अर्ज करू शकता. एकंदरीत स्कॉलरशिपच्या बाबतीमध्ये सगळ्या कन्सेप्ट या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु या व्यतिरिक्त काही प्रश्न राहिला तर तुम्ही कमेंटमध्ये टाका, मला फोन करू नका, कारण फोन खूप जास्त येतात आणि प्रत्येकाला उत्तर देणं शक्य होत नाही. त्यामुळे उत्तर देणं शक्य नाही म्हणण्यापेक्षा आपण तेवढा वेळ आपल्याकडे अवेलेबल नाही. तुम्ही सगळे कमेंटमध्ये टाका, सगळ्यांचं उत्तर मी एकत्रित करून आपण सर्वांसाठी तशा प्रकारचं एक छानपैकी व्हिडिओ बनवूया आणि तुमचे सगळे कन्सेप्ट क्लिअर करूया. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.